जय खानदेश मंडळी, खान्देशी सोनूना पप्पा या चॅनलले सबस्क्राईब करी ना हो. प्रेमाशे तुमना सपोर्टनी गहिरी गरज शे. कृपया सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉन दाबायला विसरू नका हो. धन्यवाद. जय खानदेश.
सर राम राम, आम्ही मधमा येऊत का?
या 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 मॅम, नमस्कार नमस्कार. कसं येणं केलं?
यावर सोनू पप्पा, मधमा या. पा हाऊस शे तो मॅनेजर, येनी माले वॉचमनले बलायसन बँकना बाहेर काढेल शे. त्यांना मनी लय इज्जत जायेल शे. या मधमा या. का हो साहेब, पण तुमले शोभनं का असं बाई माणूसले बाहेर काढणं? तुमले साहेब हे अजिबात शोभनं नाही. हे पा, तुम्ही सरकारी कर्मचारी शेत, तेना आमले काही लेनदेणं नाहीये, पण आमनी बाई अडाणी शे तर ते आमले मान्य शे, पण तुम्ही समजाडीसन सांगायला पाहिजे ना हो. हाई अजिबात बरोबर नाही साहेब तुमना.
दादा दादा, तुम्ही सर या, तुम्ही आधी आधी तुम्ही बसून घ्या. पूर्ण किस्सा मी तुम्हाला सांगतो, त्यानंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला तयार मला मान्य असेल. तुम्ही या दादा या, ऐकून घ्या माझा आधी.
पाव पाव सोनून पप्पा, कसा ततमत ततमत करी राय ना तो. त्यांनी चुकी शे म्हणूनच घाबरी राय ना का नाही तो. पा पा पा, तो गुच्चूप बठवा, आमना मी पास ना काय शे ते.
बघा सर, त्या दिवशी असं झालं, तुम्हाला मी पूर्ण किस्सा सांगतो. मॅडम आल्या, मी त्यांचं मनापासून स्वागत केलं. मॅडमांनी मला विचारले की टी व्हीवर जाहिरात चालू आहे, लाडकी बहीणचे पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये पडणार होते. ती जाहिरात खरी होती, चालूही होती. पण मॅडमांना मी सांगितलं की गव्हर्नमेंटकडनं तसा आम्हाला अजून कुठल्याही प्रकारचा जी आर आलेला नाही, त्यामुळे आम्ही एकवीसशे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये टाकूच शकत नाही.
हा बरं, आई तर पटलं आपल्याला, आई पटलं साहेब माले. हा, पुढे काय झालं?
त्यानंतर मॅडम मला अ, बोलल्या की एकवीसशे रुपये पडतील तेव्हा पडतील, सध्या तुम्ही माझ्या अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये आत्ताच टाकून द्या आणि तुमचे सहाशे रुपये सरकारकडून पैसे मिळाल्यावर ते कापून घ्या. असं आम्हाला करता येत नाही सर. त्यामुळे मी खूप समजावलं मॅडमांना, पण मॅडमांचा पारा चढल्यामुळे मला वॉचमनला बोलवावं लागलं. हे खूप माझ्या डोक्याच्या वर गेलं होतं सर त्या दिवशी, म्हणून मी तसं केलं. त्यासाठी मी तुमचे आणि मॅडमांचे खूप खूप मी मनापासून मी त्यांना माफी मागतो, मला माफ करा.
हा, माफ करा म्हणे. त्या दिवशी अशी इज्जतली म्हणे वॉचमनले बोलायचं नाते म्हणे राय ना वाप माफ करा म्हणे. जाऊ दे व सोनून मम्मी, तू काही ना मोठा म्हणणे शे आई माहिती आहे माले, बिचारा माफी मागी राय ना, माफ कर दे. तुम्ही गुच्छ बटाव. त्या दिवस म्हणे इज्जत जाईल ती माफी मागावर वापस भेटणार शे का माले? हो जांगड जिंगी, तसं जर पावाल गय ना खरं चुकी तुनी शे, पण तो भला माणूस माफी मागी राय ना तर ऐकिले, नाही तर माग पडील.
सोनन पप्पा, तुम्ही बी आता डायरेक्ट ऐन टाइमले पार्टी पलटीली नाही आई, बरोबर नाही सोनून पप्पा? तुम्ही म्हणे घर काय म्हणत, चाल मी शे कस काय तुम्ही त्यांनी इज्जत लीधी, चाल मी यस तुन बरोबर. आणि आडे आल्यावर डायरेक्ट मॅनेजर कडून होई घ्या. सोनून पप्पा, मला आई अपेक्षा नाही होती तुमनावर.
हे पहा ताई, मी तुमची मनापासून मी माफी मागितलेलीच आहे आणि तुमचे पैसे एकवीसशे रुपये वरतून आम्हाला जी आर आला तर ते आम्ही तुमच्या अकाउंटमध्ये टाकून देऊ. तुम्ही टेन्शन घेऊ नका ताई. ओके.
पाहो सोनून पप्पा, आता तुम्ही उन्हात म्हणून टाकाले हा म्हण राहणार पैसा. ओ डोकं फिरेल त्या काही टाकाले हा नाही म्हण राहणार. तेसले वरून जर ऑर्डर उनी का प्रत्येक ना अकाउंट मा एकवीसशे टाका बुवा, तव त्या टाकतील, असं त्या टाकणारच नाही. तू मरी गी तरी बी हो तुले मरी माय खायचो असं शे का? बरं बरं अं, साहेब, मी काय म्हणत, तुमले काही असा अंदाज शे का बुवा, एकवीसशे पडतीनच का का पंधराशे चालू राहतील? तुमले काय सांगू साहेब, इने असा डोकाले ताण करील शे ना, तुमले जर सांगेन पुरी स्टोरी तर तुम्ही बी डोकाले हात लावसा.
हा हा बोला बोला सर, मी तुम्हा जनतेचा सेवकच आहे सर, मला तुम्ही प्रॉब्लेम सांगू शकता.
अरे काय सांगू साहेब, लाडकी बहीण ना भरोसावर या सोनून मम्मीनी ना घर लेल लेल शे बापू, वीस तेवीस लाख ना घर ले केले होम लोन काढीसन. आता त्या हप्ता फेडाना कसा, आई मला भलं मोठं टेन्शन शे साहेब.
ओ my God madam, तुम्ही अतिशय फार मोठा चुकीचा निर्णय घेतलेला आहे. कर्ज काढणं हे अ, शक्यतो तर टाळायलाच पाहिजे आणि काढलंच तर त्यासाठी कारणेही चांगले पाहिजेत. आपल्या घरात काही लग्न करायचं आहे, मुलांचं शिक्षण वगैरे करायचं आहे किंवा घर घेण्यासाठीही आपण काढू शकतो, पण आपल्याला तसा उत्पन्नाचा स्रोत हा मजबूत पाहिजे. मॅडम, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही ते पैसे जर खर्च केले नसतील तर ते बँकेला परत करा.
ओ डोकं फिरेल साहेब, मन दिमाग नको फिराव बरं. पहिले एकवीसशे टाकत नाही तर टाकत नाही, आम्ही कर्ज लेले हाई आमना दम वर आणि परत म्हणा ना वापस करा पैसा. बिंडोक. मित्र हो, मायबाप हो, अरे तुमना संग बोल राहिलो मी, तुमना संग. व्हिडिओ तुम्ही पाही राहणार, तुमना संग बोली राहिलो. सोनी सोनू ना मम्मी ना असा किस्सा ह्या चालूच राहणार शेतस. तुम्ही आपला चॅनलवर नवीन असतील तर कृपया चॅनलले सबस्क्राईब करा मायबाप हो.
पाहूया पुन्हा भागमा सोनूनी मम्मीनं या लाडकी बहीण कर्जानं काय करते. चला मग भेटूत पुन्हा भागमा. धन्यवाद.